सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. मी आत्ता काही वेळामध्ये जो पुरंदर गड आहे त्या गडावरती आता जाणार आहे. थोड्याच वेळात आत्ता मी त्या गडावरती पोचेल. पुरंदर हा जो मोठा किल्ला आहे हा जवळजवळ सासवड जे शहर आहे त्या सासवड शहरापासून 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. याची साधारणतः स्थापना 1350 साली झालेली आहे आणि या गडावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झालेला आहे. आता आपण जाणार आहेत, मी आणि माझा मित्र आहे विकास गेजगे, या गडावरती जाणार आहोत. तर मी आता गडावरती जाणार आहे आणि गडावरती जे संग्रहालय आहे, ज्या ठिकाणी आता गडावरती काय आहे, मोबाईलवरती नेण्यासाठी परमिशन नाही आहे, परंतु गडाच्या खालच्या बाजूला आपल्याला तिथपर्यंत मोबाईल नेण्याची परमिशन आहे. तिथपर्यंत आपण आता जाणार आहोत. आणि संग्रहालय म्हणजे काय आहे, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटली छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेले जेवढे पण किल्ले आहेत आणि टोटली न जिंकलेले पण असं जे काही किल्ले आहेत ते सगळे किल्लेचं जे फोटो सेशन केलेलं आहे त्या संग्रहालयामध्ये आहे. त्या किल्ल्यांची सगळी माहिती तिथं आहे. तर आत्ता तुम्हाला मी पहिल्यांदा संग्रहालय दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये जर माझ्या या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला माझ्या लाईक करायचे आणि माझा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला आपण आता मी तुम्हाला ते दाखवतो आहे.
चला तर मित्रांनो, आपण आता पुरंदर या गडावरती चाललो आहे आणि पुरंदर गडावरती चालत असताना आपण पहिल्यांदा जाणार आहोत ते या ठिकाणी, ज्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील जे गड आहेत त्या गडांची सगळी चित्रे, त्याचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. समोर तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा या ठिकाणी आहे आणि आपण त्यांना वंदन करतो आणि पुढे जातो. खूप सुंदररित्या बनवलेलं हे खूप आठवण मनात राहील असं हे छत्रपती संभाजी महाराज यांचं वंदनस्थळ आहे. आणि या वंदनस्थळामध्ये आतमध्ये आपण गेल्यानंतर खूप आपल्याला जे काही महाराष्ट्रातील सर्व
गड किल्ले आहेत त्याची आपल्याला सगळी माहिती मिळणार आहे आणि त्याची आपल्याला सगळ्या गडांचे फोटो आपल्याला बघायला मिळणार आहेत. चला आपण आता आतमध्ये जातोय आता. तर जेव्हा आपण इथून प्रवेश करतो तेव्हा आपल्याला दोन मावळे या ठिकाणी भाला घेऊन उभा राहिलेले दिसत आहेत आणि इतकं सुंदररित्या बनवलेले हे संग्रहालय आपल्याला पाहायला मिळतं आहे. कोरीवगड, त्या कोरीवगड बघा, आत्ता सुरुवात जेव्हा मी केली तेव्हा सुरुवात अशी झाली, कोरीवगडाचं चित्र असं दिसतंय आपल्याला. तुम्हाला मी दाखवते आता बघा, जो कोरीवगड आहे हा असा दिसतोय. जर कोणाला सगळेच किल्ले बघता येत नसतील तर कमीत कमी एकदा अवश्य ह्या पुरंदर या गडावरती या. कमीत कमी आपल्याला फोटो तर तिथे चांगल्या पद्धतीने बघता येतील आणि संभाजी महाराज यांचं दर्शन घेता येतील. आता हा दुसरा किल्ला झाला आहे. त्याच्यानंतर आपण आता तिसरा किल्ला बघतोय, जो मदनगड. बघा, हा मदनगडाची जी
रचना आहे ती अशी आहे. चला, आपण आता पुढे जातोय. तिकोणा वितंगड समुद्रसपाटीपासून खूप उंचीवर आहे. हा दिसायला असा दिसतोय. चला, इंद्राई हा बघा असा दिसतोय. म्हणजे या ठिकाणी या संग्रहालयामध्ये सगळे जेवढे महाराष्ट्रातील किल्ले आहेत त्या पूर्ण किल्ल्यांची माहिती आणि जे किल्ले आहेत सगळे त्या किल्ल्यांचे फोटो या ठिकाणी संग्रहालय करून ठेवलेलं आहे. या संग्रह करून ठेवलेला आहे याचा या संग्रहालयामध्ये. राजगड बघा, हा पुण्यापासून जवळच आहे. सासवडपासून त्याला आपल्याला जावं लागतं राजगडाला. राजगड पण खूप उंचीवर आहे. तोरणा, राजगड, सिंहगड सगळे हे जवळजवळच आहेत, त्याच्यामुळं हे पुणे जिल्ह्यामध्येच असणार आहेत. तोरणा बघा, प्रचंडगड याला नाव दिलेलं आहे. खूप सुंदर आहे. तोरणा गडावरती सुद्धा खूप बघण्यासारखं आहे, सुंदर आहे. परंतु एक विनंती करतो की जेव्हा अतिप्रमाणात पाऊस असेल तेव्हा कुणीही गडावरती जायचं नाही. शक्यतो गडावर जाणं टाळावं, कारण दरडी कोसळण्याचा धोका असतो. चला, खूप संग्रहालय सुंदररित्या बनवलेलं आहे. अशा पद्धतीचं हे संग्रहालय खूप या ठिकाणी आल्यानंतर माहिती मिळते. एकदा अवश्य भेट द्या. जेव्हा आपण जर पुणे जिल्ह्याकडून येत असाल तर सासवडमध्ये जर आला असाल तर डायरेक्ट आपण नारायणपूरला यायचं आहे. श्री दत्तांचं मंदिर आहे त्या ठिकाणी आणि तिथून काही मिनटामध्येच आपल्याला पुरंदर या गडावरती येता येते. खूप विस्तीर्ण असा हा असणारा गड खूप मोठा आहे. वर आपल्याला मोबाईल ती घेऊन जाण्याची परमिशन नाही, फक्त इथपर्यंत आपल्याला मोबाईल आणता येतो. आपल्याला गडाच्या वरती मोबाईल घेऊन जाता येत नाही, कारण खूप प्रोटेक्शन आहे इथं. इथं आर्मीचा कॅम्प आहे आणि आर्मीचा कॅम्प असल्यामुळे आपल्याला गडावरती मोबाईल घेऊन जाता येत नाही. त्यामुळे कृपा करून जरी कोणी मोबाईल आणले असतील तरी जे आपले काही देशावरचे सैनिक आहेत, आर्मीचे काही आपले इथं सैनिक आहेत, तर त्यांना सहकार्य करा. चोरून कोणीही मोबाईल घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या आज्ञेचं पालन करा आणि मोबाईल त्यांच्याकडे जमा करा. आता आपण फिरतोय संग्रहालयामध्ये फिरतोय आपण. खूप मोठा आहे, चांगलं बांधलेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक जो फोटो लावलेला आहे त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक फोटोचं निरीक्षण करत आम्ही पुढे पुढे चालतोय.
चला आपण आता महाराजांचं दर्शन घेऊया. छत्रपती संभाजी महाराज यांचा असा असणारा आतमध्ये पुतळा आहे आणि आपण आता त्याचं दर्शन घेणार आहोत. दर्शन मी आता घेतलं आणि खूप थकवा आला आहे आता जाणवतो आहे, कारण गडावरनं चढून खाली पहिल्यांदा खाली आलो आहे. तर बघा इतका थकवा वाटतो आहे आता. आणि या बाजूला बघा, या बाजूला पण बघा तुम्ही, आता आपल्याला जायचं आहे, दोन्ही बाजूला जायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे जे गड दाखवलेत सगळे फोटोमधले ते खूप छान दाखवायचा प्रयत्न केला आहे, बघून खूप छान वाटलं. पण थकवा इतका आला आहे की पहिल्यांदा आम्ही डायरेक्ट इथं आलो नाही, आधी गड चढलो, सगळा पुरंदर पूर्ण बघितला. आणि पुरंदर जेव्हा आम्ही गडावरनं सगळं बघून बघून एनर्जी आमची सगळी गेली आणि शेवटला आम्ही खाली आलो तर आमच्या चेहऱ्यावरती सुद्धा तेज नाही, कारण कंटाळा खूप आला होता. आणि तशा कंटाळा आलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही हे बघण्यासाठी आलो आहे तुंगगड. बघा दिसायला कसा दिसतोय. हे आपल्याला फक्त फोटो मी दाखवतोय, हे काही मी गडाची पूर्ण माहिती सांगत नाही आहे, फक्त मी तुम्हाला फोटो दाखवतोय. कारण त्या संग्रहालयामध्ये जे सगळे टोटली महाराष्ट्रामध्ये जेवढे किल्ले आहेत आणि गड आहेत ते सगळ्या गडाची किल्ल्याची शॉर्टकटमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे, जेणेकरून गड कसा असावा आपल्याला यूट्यूबमध्ये तर बघायला मिळतंच, परंतु जेवढे महाराष्ट्रातले गड आहेत त्या गडाची माहिती आणि त्याचे फोटो सगळे या संग्रहालयामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांचं हे पवित्र असणारं स्थळ आणि त्याच समोर बनवलेलं हे संग्रहालय आपण एकदा अवश्य भेट घ्या आणि एकदा अवश्य भेट देऊन हे संग्रहालय पहा आणि तसंच पुरंदरगडसुद्धा पहा. आपण विचार करत असाल की खरंच जेव्हा एखाद्या गडावरती चढतो आणि गडावरती चढत असताना विचार करतो की बाबा या ठिकाणाहून घोडे कसे वर चढत असतील, आपले मावळे कसे वर चढत असतील, हे आपल्याला कधी कळतं की जेव्हा आपण एखादा गड चढायचा प्रयत्न करतो. यूट्यूबमध्ये बघून एखाद्या व्हिडिओमध्ये गड एखाद्यानं सर केला किंवा सॉरी गड एखादा चढत असेल तर आपण म्हणतो की गड चढायचं अवघड नाही, पण गड चढणं कधी अवघड आपल्याला वाटतं की जेव्हा आपण स्वतः आपल्या पायाने जेव्हा गड चढायला लागतो तेव्हा गड चढणं म्हणजे काय आहे हे आपल्याला कळतं. त्यामुळे आवश्यकता असे गड चढायचा प्रयत्न करा. बाजीप्रभू देशपांडे 1610 ते 1660चा कालावधी आहे त्यांचा. खूप स्मरणात राहणारी व्यक्ती बाजीप्रभू देशपांडे. पावनखिंड ज्यांनी लढवली होती, राजे तुम्ही गडावरती पोचा तोपर्यंत तुम्ही कुठल्याही शत्रूला या पावनखिंडीतून मी जाऊ देणार नाही. एकट्याने जी पावनखिंड लढवली होती हेच बाजीप्रभू देशपांडे आहेत.